चित्रकार वासुदेव गायतोंडे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने वसईत चर्चासत्राचे आयोजन. चित्रकार गायतोंडे म्हणजे आसक्ती आणि विरक्तीचा अनोखा संगम. मान्यवरांनी अर्पण केली श्रद्धांजली. प्रसिद्ध चित्रकार वासुदेव गायतोंडे यांच्या जन्मशताब्दी निमित्ताने चित्रकार फिलिप डिमेलो यांच्या आगाशी येथील घराच्या आवारात उत्सव गप्पांच्या या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार दिनांक 30 डिसेंबर रोजी करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन विद्यावर्धिनी संस्थेचे अध्यक्ष विकास वर्तक यांनी दीप प्रज्वलन करून केले. चित्रकार व स्तंभलेखक माधव इमारते यांनी चित्रकार सतीश नाईक, स्वीटी जोशी व संजय सावंत यांच्याशी चित्रकार वासुदेव गायतोंडे यांच्या निर्मिती प्रक्रियेसंबंधी संवाद साधला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे जगप्रसिद्ध चित्रकार प्रभाकर कोलते यांची उपस्थिती. त्यांनी आपल्या मनोगतात गायतोंडे यांच्याशी असलेल्या प्रदीर्घ काळाच्या मैत्रीच्या आठवणी कथन केल्या. पालघर जिल्ह्याला चित्रकला आणि संस्कृतीचे वरदान मिळाले आहे. येथील चित्रकला विकसित करण्यासाठी आणि सर्वसामान्य रसिकांमध्ये चित्रकलेविषयी जागृती निर्माण करण्यासाठी प्रत्येक चित्रकारांनी मदत करावी, असे आवाहन उद्घाटक विकास वर्तक यांनी केले. चिन्ह या नियतकालिकाचे संपादक व वासुदेव गायतोंडे यांच्यावर इंग्रजी व मराठी भाषेत पुस्तकाचे लेखन केलेले चित्रकार सतीश नाईक वासुदेव गायतोंडे यांच्याविषयी बोलताना म्हणाले, मानवाकृती जड वाटू लागल्या म्हणून गायतोंडे अमूर्ततेकडे वळले. ते घडत गेले तशी त्यांची चित्रे घडत गेली. त्यांची चित्रे ही पाहणाऱ्यांना घडवत असतात. ती चुंबकाप्रमाणे आपल्याला जखडून घेतात. ते आपल्याला मौनाकडे नेतात. त्यांच्या चित्रातला अवकाश पाहणाऱ्याला प्रभावित करीत असतो, कारण गायतोंडे म्हणजे आसक्ती आणि विरक्तीचा अनोखा संगम होता. चित्रकार संजय सावंत आपल्या मनोगतात म्हणाले, चित्र कळणे, चित्र समजणे आणि चित्र भावणे ही एक प्रदीर्घ प्रक्रिया असते. चित्र पाहण्याची देखील एक कला असते. काय भावलं ते कळलं तरच चित्र कळू लागतील. सध्या झटपट रंगाचा कारखाना उघडलाय, त्यामुळे पेशन्स व मेडिटेशन हरवल्यामुळे चित्रांना प्रतिसाद मिळत नाही. स्वीटी जोशी म्हणाल्या, चित्र पाहण्याची कला विकसित होईल तेव्हाच उत्तम चित्र निघू शकतील. वासुदेव गायतोंडे समजून घेण्यासाठी सराव आणि अभ्यासाची गरज आहे. प्रारंभी कार्यक्रमाचे आयोजन व आणि चित्रकार फिलिप डिमेलो यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात चित्रकार गायतोंडे यांचे ऋण व्यक्त करून त्यांची ओळख नवीन पिढीला व्हावी म्हणून त्यांच्या निवडक चित्रांच्या प्रदर्शनाचे आयोजन व चर्चासत्र घेत असल्याचे स्पष्ट केले. यावेळी वसई तसेच मुंबई परिसरातील नामवंत चित्रकार व साहित्य रसिक उपस्थित होते.
खरा म्हणजे ह्या मागचा माझा विचार जो आहे तो सगळे चित्रकार एकत्र आले, सगळे चित्रकारांनी एकमेकाला भेटावे, हा फक्त त्याच्या मागचा उद्देश आहे. यावर्षी गायतोंडे आपल्या शतक वर्ष आहे त्यांचं. गायतोंडे जसं शतक वर्ष करतात तशी आज माझ्या आईचं पण शतक वर्ष आहे, त्यांनाही 100 वर्ष पूर्ण होत आहे. तर त्या निमित्ताने गप्पा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि या आयोजनामध्ये महाराष्ट्रातले जेवढे चित्रकार आहेत मुंबईत ते सगळे चित्रकार. आज मला अतिशय आनंद आणखीन होतो आहे की आमचे गुरु आणि भारतातले मोठे चित्रकार प्रभाकर कोलतेही यात आलेले आहेत, सतीश नाईक आहेत, संजय सावंत आहेत, CP Joshi आहे आणि माधवी इमारती आहेत.
Joshi आहे.
आणि अशा लोकांना आम्ही बोलावलेलं आहे आणि आज त्यांना आम्ही बोलतं करणार आहे की गायतोंडेंना आम्ही गायतोंडेच्या नावाने एका झाडाचं अनावरण करत आहोत, त्या झाडाला आम्ही गायतोंडेचं नाव देतो. ही संकल्पना माझी आहे. दुसरं म्हणजे ह्यापुढे ही संकल्पना मला पुढे घेऊन जायचं आहे की प्रत्येक झाडाला एक चित्रकार अशी माझी ती संकल्पना.
ही भावना काही नाही याच्यामध्ये. माझा हा जवळजवळ आता हा जगण्याचाच भाग झालेला आहे. मी जवळजवळ 1974 पासून गायतोंडे या विषयाचा शोध घेतो आहे. त्याला ते यावर्षी 50 वर्ष झाली. त्यानिमित्ताने त्यांचं एक पुस्तकच पुढल्या महिन्यात प्रकाशित होतं आहे, फेब्रुवारीमध्ये. तर त्याच्या तयारीत आहे मी सध्या. खरं तर त्या जन्मशताब्दी वर्षात ते आम्हाला प्रकाशित करायचं होतं, पण दुर्दैवाने ते झालं नाही काही अडचणींमुळे. पण आता ते झालं आहे. आता 11 किंवा 12 फेब्रुवारीला ते प्रकाशित होईल. गायतोंडे जे त्या जो अपघात झाला होता मोठा, त्या अपघातानंतर जे चित्र काढू लागले ते या डॉक्टरांमुळे काढू लागले.